ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू, घाण दिसतंय त्याचं. तिकडे बी धरलं होतं कोणतरी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. ते कडेची बिचारी बघा ना, जाती पुन्हा मागे येते. अगं माझी आई दोनदा म्हणल्यावर डबल थांबायचंय, जागा नाही का? थोडी इकडे इकडे सरका ना वहिनी, जावा पलीकडे. बिचारी खाली पडले तरी कळायची नाही. हा I I I भरपूर जागा आहे. चलो रेडी, करू सुरुवात. साईराम. तळ्यात मळ्यात. स्टेज असं असं करायला लागले बरं का, बघा तुम्ही स्टेज हालतंय. हा चलो रेडी. हा तळ्यात मळ्यात मळ्यात. आता जेवढे पुढे आले ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. ओके वहिनी, एक डाव भूताचा. आता जर डबल असं झालं तर थांबायचं, तिकडेच पुढे यायचं नाही. रेडी, करू सुरुवात. तळ्यात मळ्यात मळ्यात. या इकडून नाही ना उतरायला, अशाच नीट खाली जावा. थांबू शकतो गेले की तुम्ही इकडे. हा वहिनी, अ पोपट पोपट डोलतो. तुम्ही गेले का नाही?
नाही.
हा नाही गेले इकडे.
नाही.
आई या की वहिनी, सरका इकडे. आई वहिनी समजून घ्या हो, सरका. आंब्याच्या झाडावर पोपट कसा डोलतो. ए गे ना पलीकडे राजा, आहे ना जागा. अ कडेच्या वहिनी जावा की चष्मावाल्या. अ माझ्या आई जा ना तिकडं, या इथं. हा यांच्याकडे लक्ष ठेवा. हा रेडी? तळ्यात जमतं की? हा या या, असं असं द्या. ह्या पडणार आहे ते लिहून घ्या. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेले का?
हो.
मग आऊट झाले का नाही?
हो.
हा
हो.
बरं या. हा असू, बिचाऱ्याचा फायदा होईल आज काहीतरी. हा रेडी? मळ्यात मळ्यात. आता झाला, आता नको देवळाला. गेले गेले तुम्ही आंब्याच्या झाडावर.
हो.
जाऊ द्या पोपट, जाऊ की गेले तुम्ही. बिचारी काय तयार होऊन आली बघा की, एवढं तयार बियार होऊन आली बिचारी. चला इकडे वहिनी. हा चार्जिंगच नाही का नाही वहिनी? हा आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील त्यांच्याकडे लक्ष द्या. साईराम. तळ्यात
मी बोलत होती, थांबा म्हणून.
मग व्हॉट्सअपला सांगा. हा मागे येऊ का? हा हा तळ्यात बरोबर. राहायला कुठे आहे तुम्ही?
कैलास नगर.
इकडे आहे का?
इथंच कैलास नगर.
हे कैलास नगर आहे का? बरं रेडी? तळ्यात गायकवाड वहिनी जाओ तुम्ही, उद्या देवळाला गर्दी नको. तुम्ही पण गेले, बाय बाय बाय. हा सर का आता हळूहळू हळूहळू या या, त्यांना सोडून द्यायचं तिकडेच. हा तुम्ही गेले का नाही?
नाही.
नाही गेले, आता जाते. नीट लक्ष ठेवा यांच्याकडं. रेडी? तळ्यात गेल्या.
सांगितलं होतं की जाणार आहे त्याच्या. वा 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 वा. वहिनी तुम्ही एक आऊट झालेत.
नाही.
नाही, लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? मळ्यात. हा बरोबर आहे. रेडी? मळ्यात. सुधरल्या सुधरल्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. थोडा वेळ लागतो काय काय जणांचा घेर बदलायला, पण बदलतो माझ्याकडून बरोबर. सर का वहिनी इकडे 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 जाऊ ना, मी तुमच्या बरोबर गप्पा मारणार. कधी लग्न झालं?
दोन हजार एकोणावीस.
एकोणावीस. एकोणीस का एकोणावीस?
एकोणावीस.
एकोणावीस. तुम्ही आऊट झाले ना?
नाही.
पक्या मानला नाही?
नाही नाही.
बरं. हां, मिस्टर काय करतात?
हे पंचकृषी कृषी सेवा केंद्र आहे.
बरं बरं. Arrange marriage?
नाही, हो, अरेंज मॅरेज आहे.
नाही. हो, खरं सांगा,
अरेंज मॅरेज आहे.
लव्ह मॅरेज आहे ना?
नाही, अरेंज मॅरेज.
Arrange marriage. भांडणं होतात का हो?
नाही, थोडीफार होत राहता.
थोडी सुद्धा नाही. ह्यांच्या घरी काय मिलिटरी येते का भांडणं करायला यायला? थोडीफार. हा, थोडीफार. माघार कोण घेतात?
हो, मिस्टर.
कोण तेच घेतात ना. ताई मला हा एक प्रश्न आहे, कुठलीच लेडीज अशी म्हणली नाही मला मी पाच हजार कार्यक्रम केले की नाही मीच माघार घेते, ते घेत नाही, सगळं तेच घेत नाही. तुम्ही घेत असाल गडे, मला काय वाटत नाही, पण तरी पण कॉम्प्रोमाइज करत असाल, लगेच अन्न करत असेल एवढी खात्री आहे मला. नाही शक्यच नाही हो, असं होणारच नाही. साक्षीदार तुमच्या बाजूला आहेत, त्यांच्या साक्षीदारांना सांगू द्या. आता माझी पोरं बी माझ्या बाजूला सांग, भाऊजी कुणाकडे बघत नाहीत, कुणी लेडीजला नंबर देत नाही असे सांगतात, त्यांनाच माहिती काय विषय आहे. रेडी का? जायचे तुम्हाला? रेडी? तळ्यात गेल्या. हा, तुम्ही पडणार आहेत. हा, रेडी? मळ्यात गेल्या. हा, तळ्यात मळ्यात. हा, दोन्ही पाय एकदा टाका ना. तुमने बुलाया मैं चले आई नको. हा, नाही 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 हो, नाही हो, उगं म्हटलं मस्करी केली. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. तरी बॅलन्स आवरला होता, गेला होता त्या, गेला होता. तुम्ही घ्या, तुम्ही
नाही.
ह्या गेल्या त्या, ह्यांना घालवायचंय. ओके, हा, रेडी? करू सुरुवात. मळ्यात. हा बरं, असं या. रेडी? मळ्यात जा, गेले गेले तुम्ही गेले. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता गेले दोघी पण गेले. हा, सर काही इकडं. हा, स्टेज असं बांधकाम हे झालंय का वेगळं वेगळं आहे?
असं असं व्हायला लागलं ते वॉल पण हलायला लागले ना. वॉल बापू नाही ना काय? हा, रेडी वहिनी? तुम्ही गेले?
नाही आहे अजून.
अजून आहेत ना? बरं बरं. तुम्ही राहता कुठं?
आता मी खेळते मग विचारा ना.
हुशार आहे बरं बिचारी. बरं ऐका, मार्गशीर्ष महिना माहिती आहे, ते गुरुवार चालू आहे, उपवास आहे ना? देवी प्रसन्न झाली तुम्हाला आणि म्हटली काय मागायचं ते माग, काय मागचाल
होम मिनिस्टर मध्ये पहिला नंबर येऊ दे.
अजून?
आणखी काय नाही, बस एवढंच. बाकी सगळं आहे माझ्याकडे.
बरं बरं बरं. मग आता काय नाही ह्यातलं
ते सगळंच आहे.
तरी बी पाहिजे.
पहिला नंबर पाहिजे.
वा वा, तेवढ्यामुळे एवढं तयार होऊन आलेत ना. फाउंडेशन बिउंडेशन सगळं लावलंय त्यांनी. वहिनी का नाही चार नंबरची किक वापरली आहे. हा, इथपासून हो कळतं मला, स्किनवरनं सांगतो किती नंबर टोन आहे. रेडी? तळ्यात जावा. झाला, आला, देवी प्रसन्न झाली तुम्हाला. हा गेले हो बिचारी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. ओ वहिनी काय नाही, बाय टाटा म्हणायचं होतं. कोण गेलं? गेलं का तुम्ही? हा, तुम्ही नाही? हा रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काहीतरी कट व्हायला का बापू? हॅलो चेक, हॅलो चेक, काहीतरी हा कट व्हायला लागलं वाटतंय. रेडी? तुम्ही नाही गेले ना, आता जाताय. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. हा ये असू दे. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काळूबाईच्या नावानं अंगात येत नाही ना तुमच्या. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. झालं, गेले तुम्ही गेले. हा पॅड वाजवलं की कट होतंय आहे ना? हा पॅड वाजलं की कट होतंय बा, जनसेटमुळे इश्यू असेल. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुमचं कसं लग्न झालं?
अरेंज.
अरे सर काय करतात?
हॉटेल आहे आमचं.
कुठं?
आमचं इथंच.
संध्याकाळी जाऊ जेवायला?
नक्की.
काय नाव आहे हॉटेलचं?
आश्रय व्हेज रेस्टॉरंट.
व्हेज आहे का? मग नको. रेडी? मळ्यात मळ्यात.
काय नाही ना, मी अशी इथंच होती, अशी अशी झाली, नाही जाऊ दिला बॅलन्स.
गेले ना? रिचार्ज करायला आहे का? हा, रेडी. फक्त तू नको वाजू, रम्यान हे दोघांना वाजू दे, कट होतोय. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात.
नका ना उभा राहतो सोबत, तुम्ही उभा राहिला का चुकूनच जात होते. एक चान्स द्या अजून.
रेडी. मळ्यात.
थांबा ना, गाडी कशाला करताय?
कोणी गाई केली? अ पुढे या. लव्ह मॅरेज. हा, ह्यांच्यामुळं पुन्हा घ्यायचं आला. हा, बरं, तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार सोळा.
काय प्रगती?
कशाची? एक मुलगी मुलगा.
चांगली आहे की प्रगती तुमची. ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी. तुमची
आमची प्रगतीच नाही अजून.
नाही ताई, पण भारी वाटतं ना. तुमच्या प्रगतीसाठी ताईंकडे हार्दिक शुभेच्छा. बिचारी म्हणते आमची प्रगतीच नाही रे. मला खरं सांगतो, अण्णांच्या मतदारसंघात कार्यक्रम करायला खूप भारी वाटतं. त्याचं कारण आहे की महिला पण एवढं सुटसुटीत बोलत असतात ना की त्याचा काही विषयच नाही. आणि खरंच सांगतो, कालचाही कार्यक्रम करायला खूप, काल एक जण होते बिचारी, तिचा व्हिडिओ आज कॅमेरा जाताना एवढं भारी एडिट केला. ताईंना पाठवा बरं का आठवणीनं, खूप सुंदर एडिटिंग केलंय. हिंदी बोलणारी बिचारी, महाराष्ट्रभर व्हायरल होतोय व्हिडिओ दोन तीन दिवसात तो आता. रेडी. तळ्या रेडी. मळ्या मळ्या.
राहू नका माझ्याजवळ.
चालतंय का? आई बाई गरीब आहे बघा, तुम्ही आऊट झाले तरी तुम्हाला चान्स. रेडी. मळ्या रेडी. तळ्यात तळ्यात. सगळ्याच जणी जिंकले. One two three four.
बचना ऐ हसीना ओ मैं आ गया, और बचना ऐ हसीना ओ मैं आ गया, और हुस्न का दुश्मन इश्क.